अहमदनगर जिल्ह्याच्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील अकोले विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या बूथ केंद्र प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख आणि संघटनात्मक पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे प्रभारी म्हणून नियुक्त झालेले भाजपचे राष्ट्रीय महामंत्री खासदार डॉक्टर अनिल जैन यांनी मोलाची माहिती कार्यकर्त्यांना दिली. राज्याच्या आणि देशाच्या कोर कमिटीमध्ये कार्यकर्त्यांच्या भावना पोहोचवण्याची जबाबदारी घेत महायुतीच्या जागा वाटपात अकोले विधानसभा मतदारसंघ हा भाजपला मिळावा अशी मागणी केली असून हा मतदारसंघ भाजपला मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही देखील महामंत्री खासदार डॉक्टर अनिल जैन यांनी दिली असून कार्यकर्त्यांनीही या वेळी भावना व्यक्त केल्या. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, जिल्हा सरचिटणीस सीताराम भांगरे, जिल्हा उपाध्यक्ष अशोक कानवडे, नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे आदीसह सुपर वॉरियर्स, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख व प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
चुनाव मैं कहता हूँ उत्सव, राजनीतिक पार्टी के कार्यकर्ताओं के लिए चुनाव उत्सव और उत्सव के साथ साथ चुनाव चुनौती भी है और इस चुनौती को भारतीय जनता पार्टी अकोला विधानसभा में ही नहीं, maharashtra में ही नहीं, देश में ही नहीं, दुनिया में इसको चुनौती को अवसर में बदलना जानती है। इसके लिए हम लोग यहाँ इकट्ठे हैं। तो पूरे मस्ती के साथ टीम स्पिरिट से हमको चुनाव को आगे ले जाना है और जिताना है। सीताराम जी ने शुरू में अपनी बात रख दी है। maharashtra में एक विशेष परिस्थिति है, महायुति बनी हुई है और उसमें सीट का संघर्ष भी है, जो आप सबको मेरे से ज्यादा पता है। उसमें जो लोग भागीदारी करने वाले हैं, निर्णय करने वाले हैं, उनको हम अपनी बात दमदारी से कह सकते हैं, कहेंगे। फिर जो निर्णय होगा उसके साथ हम सब लोग चलेंगे। ये इस अपेक्षा और विश्वास के साथ मैं अपनी बात आपके सामने रख रहा हूं।
maharashtra TV 24 साठी अहमदनगरमधून जयप्रकाश बागडे यांची रिपोर्ट.
सुखी संसाराला हवं असतं हक्काचं एक घर, कुटुंबाला सुरक्षा आणि मायेची ऊब देणारं, आयुष्यात आनंदाचे रंग भरणारं. प्रत्येकाचं हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार हातात हात घालून कार्यरत आहेत. ग्रामीण भागातील बेघर अथवा कच्चे घर असलेल्या लाखो कुटुंबांना हक्काचं पक्कं घर बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जातो आहे.
त्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेसह रमाई, शबरी, पारधी, आदिम, अटल बांधकाम, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, PM जनमन व यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना या योजनांबरोबरच अमृत महाआवास अभियान देखील राबवले जात आहे. गोरगरिबांना घरासाठी स्वतःची जमीन घेण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेतून सहाय्य दिले जात आहे. शासनाने आजवर 7 लाखांहून अधिक घरे बांधलेली असून लवकरच 10 लाख घरे पूर्ण करण्याचे ध्येय आहे. ग्रामीण गृहनिर्माण योजना, महाआवास अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.